नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचे महाराष्ट्रातील सोने आणि चांदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचे सोन्याचे दर प्रति एक ग्रॅम. मुंबई चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सत्तावन्न रुपये. पुणे चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे छप्पन रुपये. कोल्हापूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे त्रेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. नागपूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सत्तावन्न रुपये. नाशिक चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे त्रेचाळीस रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सत्तावन्न रुपये. आजचे चांदीचे दर प्रति दहा ग्रॅम. मुंबई नऊशे नव्याण्णव रुपये, पुणे नऊशे नव्याण्णव रुपये, कोल्हापूर नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये, नागपूर नऊशे सत्त्याण्णव रुपये, नाशिक नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये.